नमस्कार मैत्रिणींनो, आजी नातू या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी एक बोधकथा सांगणार आहे. विषय आहे आजोबा आणि नातू. कथा खूप छान आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अधिक वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. एक वृद्ध आपल्या मुलासुनेकडे शहरात राहायला गेला. वयाच्या या टप्प्यावर तो खूप अशक्त झाला होता. हात थरथरत होते आणि त्याला नीट दिसत नव्हते. तो एका छोट्या शहरात राहत होता. संपूर्ण कुटुंब आणि त्याचा 4 वर्षाचा नातू जेवणाच्या टेबलावर एकत्र जेवण करत. पण वृद्ध झाल्यामुळे त्या व्यक्तीला जेवायला खूप त्रास होत होता. कधी त्याच्या चमच्यातून मटाराचे दाणे बाहेर पडून जमिनीवर विखुरले, तर कधी हातातून दूध सांडून टेबल क्लॉथवर पडले. सून आणि मुलगा 1-2 दिवस हे सर्व सहन करत राहिले. पण आता वडिलांच्या या कृत्याचा त्यांना राग येऊ लागला. आपण त्यांच्याबद्दल काहीतरी केले पाहिजे, मुलगा म्हणाला. सुनेनेही होकारार्थ मान हलवली आणि म्हणाली, अखेर किती दिवस आपण त्यांच्यामुळे आपल्या जेवणाचा आनंद लुटत राहणार की किरकिर करत जेवण करणार आणि असं होणार नुकसान बघता येणार नाही. दुसऱ्या दिवशी जेवणाची वेळ झाली तेव्हा मुलाने खोलीच्या कोपऱ्यात एक जुने टेबल ठेवले. आता म्हाताऱ्या वडिलांना तेथे एकटेच बसून जेवण करावे लागले. आणखीन भांडी फुटू नयेत म्हणून त्यांच्या खाण्याच्या भांड्याच्या जागी एक लाकडी वाडगाही दिला होता. बाकीचे लोक पूर्वीप्रमाणे आरामात बसून जेवायचे आणि अधूनमधून त्या म्हाताऱ्याकडे बघायचे तेव्हा त्यांच्या डोळ्यात पाणी यायचे. हे बघूनही सुनेचे मन द्रवत नाही. त्यांचा छोट्याशा चुकीवरही ते अनेक गोष्टी सांगायचे. तेथे बसलेले मुलंही हे सर्व काळजीपूर्वक पाहत राहिले आणि स्वतःमध्ये मग्न झाले. रात्री जेवणाच्या एक दिवस आधी लहान मुलाला त्याच्या पालकांनी जमिनीवर बसून काहीतरी करताना पाहिले. तुम्ही काय बनवत आहात? वडिलांनी विचारले. मुलाने निरागसपणे उत्तर दिले, अहो, मी तुमच्यासाठी लाकडी वाटी बनवत आहे, जेणेकरून मी मोठा झाल्यावर तुम्ही त्यात खाऊ शकाल. आणि तो परत त्याच्या कामाला लागला. पण या गोष्टीचा त्याच्या आईवडिलांवर खोलवर परिणाम झाला. त्यांच्या तोंडातून एकही शब्द बाहेर पडला नाही आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. दोघांनाही न बोलता समजले होते आता काय करायचे आहे. त्या रात्री त्याने आपल्या वृद्ध वडिलांना जेवणाच्या टेबलावर आणले आणि पुन्हा कधीही त्यांच्याशी गैरवर्तन केले नाही.
यातून बोध काय घ्यायचा? खरे शिक्षण हे शब्दात नसून आपल्या कृतीत दडलेले आहे. मोठ्यांचा आदर करा, सर्वांचा आदर करा आणि त्यांच्या विरुद्ध वागण्याचा संदेश आपल्या मुलांना देत राहिलो तर मुलंही तेच करायला शिकते. म्हणूनच तुमच्या पालकाशी कधीही असे वागू नका की उद्या तुमचीच मुले तुमच्यासाठी लाकडी वाटी तयार करू लागतील. कसा वाटला माझा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला तर कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.